नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक सुंदरशी लावणी सादर करतोय. मी पुन्हा एकदा नमूद करतोय की या लावणीमध्ये अश्लीलता नाही आहे. उगाच काहीतरी गैरसमज करून देणार नाही, काहीतरी फालतू कमेंट पाठवू नका. एक आनंदपूर्ण एक लावणी सादर करतोय, ती मान्य करून घ्या. <laughs> चला, सुंदर असा लावणी. बाई तुझा पदर वाऱ्यावर उडतो या भुरभुर, बाई तुझा पदर वाऱ्यावर उडतो या भुरभुर, आवर सावर आता जमाना लय खराब झालाय ग, आवर सावर आता जमाना लय खराब झालाय ग. कुणाला नाही कसलेच भान, मन कुणाचच नाही थाऱ्यावर, कुणाला नाही कसलेच भान, मन कुणाचच नाही थाऱ्यावर. बाई तुझा पदर वाऱ्यावर उडतो या भुरभुर, बाई तुझा पदर वाऱ्यावर उडतो या भुरभुर. घे ग पदर उचलून या खांद्यावर, घे ग पदर उचलून या खांद्यावर, बाई तुझा पदर वाऱ्यावर उडतो या भुरभुर, बाई तुझा पदर वाऱ्यावर उडतो या भुरभुर. आवर सावर आता जमाना लय खराब झालाय ग, आवर सावर आता जमाना लय खराब झालाय ग. कुणाला नाही कसलेच भान, मन कुणाचच नाही थाऱ्यावर, आवर सावर आता जमाना लय खराब झालाय ग. धन्यवाद. जर या गाणं आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि पुन्हा एकदा नमूद करतो, याच्यामध्ये अश्लीलता नाही आहे, उगाच काहीतरी गैरसमज करून घेऊ नका. एक आनंद म्हणून हे गाणं काढलेलं आहे, कारण आपल्या चॅनलला नेहमी पत्रकारितेचं असतं, कुठलं कुठलं टेन्शन असतं, ते टेन्शन घालवण्याकरता मी अशी काय ना काय गाणी किंवा काही गमती जमती काढत असतो तुमच्यासाठी. माझ्या एक परिवार आहे, तुम्ही जे सबस्क्रायबर आहे, लाईक करणारे आहे, शेअर करणारे आहेत, एक परिवार म्हणून मी समजतो. आणि तुम्हाला आनंद मिळावा म्हणून काय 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 गोष्टी करत असतो. कधी चित्रकला असते, कधी पेंटिंग असते, काही असतं. धन्यवाद.